इयत्ता चौथी अभ्यास भाग एक पाठ पहिला प्राण्यांचा जीवनक्रम स्वाध्याय अ जरा डोके चालवा एक कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला वीस ते बावीस दिवस लागतात इतर पक्षांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का उत्तर कोंबडी आणि इतर पक्षांच्या अंड्यांतून पिल्ले बाहेर पडण्यासाठी तितकेच दिवस लागणार नाही कारण प्रत्येक पक्षाच्या अंड्यांमध्ये जो पिल्ले तयार होण्याचा कालावधी असतो तो वेगवेगळा असतो दोन गवतात बिरबिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल अंडे सुरवंट कोश आणि प्रौढ या चार अवस्थांपैकी ही कोणती अवस्था आहे उत्तर गवतात बिरभिरणारा चतुर ही चार अवस्थांपैकी प्रौढ अवस्था आहे तीन पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांना वेगवेगळ्या आकारांची भोके पडलेली दिसतात काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात त्याचे कारण काय असेल उत्तर पालेभाजीच्या पानावर कीटकांचे सुरवंट असतात ते सुरवंट पानाच्या कडा कुरतडतात आणि पानांना भोके पडतात म्हणून पालेभाजीच्या पानांच्या काही कडा कुरतडलेल्या दिसतात चार पावट्याच्या किंवा मटराच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधीकधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात कीटकाच्या वाडीतील चार अवस्थांपैकी ती कोणती अवस्था असते उत्तर पावट्याच्या किंवा मटराच्या शेंगा मध्ये असणारे हिरवे छोटे सजीव हे कीटकाच्या वाडीतील श्रुवंट ही अवस्था आहे आ थोडक्यात उत्तरे लिहा एक कोंबडीला अंडी का उगवावी लागतात उत्तर कोंबडीचे पिल्ले ही अंड्यात तयार होतात अंड्यांमध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी उपेची गरज असते अंड्यांना उब मिळाल्यानंतर अंड्यांमधील पिल्ले हळूहळू वाढू लागतात म्हणून कोंबडीला अंडी उबवावी लागतात दोन अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते उत्तर अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी अंड्यांच्या काळजीपोटी आक्रमक होते अंड्यांचे संरक्षण करणे हे तिचे उद्दिष्ट असते म्हणून कोंबडी अंडी उगवण्याच्या काळात आक्रमक होते तीन फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या उत्तर फुलपाखराच्या वाढीच्या अंडी अळी कोश आणि प्रौढ या चार अवस्था आहेत चार कोश या अवस्थेत बिबळ्या कडवा या फुलपाखराच्या शरीरात कोणकोणते बदल होतात उत्तर बिबळ्या कडवा या फुलपाखराची कोशावस्था ही अकरा ते बारा दिवसांची असते कोशावस्थेमध्ये बिबळ्या कडवा फुलपाखराच्या शरीराची वाढ पूर्ण होते ई चूक की बरोबर ते सांगा एक शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते उत्तर चूक दोन मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाहीत उत्तर बरोबर तीन अंड्यांतून फुलपाखरांचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते उत्तर चूक ई गाळलेले शब्द भरा. एक फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर टिंब टिंब घालते. उत्तर फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर अंडी घालते. दोन फुलपाखरांच्या टिंबटिंब सुरवंट म्हणतात उत्तर फुलपाखरांच्या आळीला सुरवंट म्हणतात